एकवीरा सर्व कोळी भूमिपुत्रांना सस्नेह नमस्कार गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं यासाठी संघर्ष समिती असेल अनेक सामाजिक संघटना असेल ह्या लढा देत आहे आपण पाहिलं असेल बी देखील संसदेत याविषयी आवाज उठवला आणि त्यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ देण्यात यावं अशा प्रकारची मागणी केली परंतु आपला कल्पना असेल सर्वपक्षीय सर्वांची एक मागणी आहे भूमिपुत्रांची देखील एकच मागणी आहे असं असताना पण उशीर का होतो नक्की सरकारच्या मनात काय आणि म्हणूनच येत्या चौदा सप्टेंबर रोजी स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मी रॅलीचं आयोजन केलेलं आहे मी सगळ्या भूमिपुत्रांना आवाहन करेन आपण जास्तीत जास्त संकटने रॅली सोबत या आपला कल्पना असेल या रॅलीच्या माध्यमातून आपण सरकारचं लक्ष वेधणार आहोत सरकारला जागे करणार आहोत आणि सरकारने झोपेचं सोंग घेऊ नये जागे व्हावं आमचा आम्हाला हक्क द्यावा आम्ही भीक मागत नाही हा आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्हाला द्यावा अन्यथा हा लढा शेवटपर्यंत चालू राहील हा फक्त आमचा ट्रेलर असेल आणि मी शासनाला आवाहन करेन की आपण आमचं पिक्चर बघण्याची वाट पाहू नका जोपर्यंत आपण या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव देणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन होणार नाही आणि जर असा प्रयत्न केला तर आम्ही देखील लाखोच्या संख्येने आपल्याला विरोध करण्यासाठी येऊ परंतु ही वेळ आमच्यावर आणू नका या विमानतळाला लवकरात लवकर स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्या धन्यवाद